की लाडकी बहीण योजना फाईट फॉर राईट्स न्यूज चॅनलच्या वतीनं सर्वसामान्याचा प्रश्न या ठिकाणी मी मांडत आहे की लाडकी बहीण योजना, ज्या लाडक्या बहीण योजनेला शेतीची म्हणजे ही दिली होती, म्हणजे अट दिली होती की पाच एकरच्या आतील शेतकऱ्यांना म्हणजे वर जर जमीन असेल तर योजना मिळणार नाही, ती योजना म्हणजे अट शिथिल केली. तशाच पद्धतीनं या संगायो असेल, इंगायो असेल किंवा ज्या अनुदानाची योजना आहेत त्या एस सी एस टी साठी या उत्पन्नाचा मर्यादा न ठेवता किंवा शेतीची मर्यादा न ठेवता ही सर्वसामान्य जनतेला घरपोच सेवा मिळावी किंवा सक्षम यंत्रणेकडून सेवा मिळावी, कुठल्याही दलालामार्फत सेवा न न म्हणजे न मिळावी आणि थेट सेवा मिळावी. म्हणजे मला सांगायचंय काय, क्रांतिकारी जय भीम फाईट फॉर राईट्स या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. विषय असा आहे की रेणापूर तालुक्यामध्ये रेणापूर तहसील कार्यालयामध्ये या ठिकाणी सूर्यवंशी सर राहणार धवेली हे उपोषणाला बसलेले आहेत, बेमुदत बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचा विषय असा आहे की संगायो युंगायो आणि ज्या निराधार परितक्त्या विधवा यांच्यासाठी जी योजना आहे या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे आणि या योजनेमध्ये बोगस लाभार्थ्यांना घुसडून किंवा जे योग्य लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्याला लाभ न देता चुकीचे लाभार्थ्याला लाभ दिलेला आहे, अशा पद्धतीचा त्यांच्या म्हणजे म्हणणं आहे आणि त्या त्या मागणीनुसार या ठिकाणी ते उपोषणाला बसलेले आहेत. जे समिती असते संगायो इंगायोची ती समिती असेल किंवा म्हणजे सक्षम अधिकारी असेल त्या सर्वांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा केलेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे, पैशाच्या व्यवहारातून देवाणघेवाणीतून हा भ्रष्टाचार केलेला आहे आणि खऱ्या लाभार्थ्यापर्यंत ही योजना पोहोचली नाही. जे फक्त दलालाच्या मार्फत पैसे देतात किंवा प्रत्यक्ष पैसे आणून देतात किंवा म्हणजे जे ओळखीचे आहेत अशाच लोकांचे कामं केले जातात आणि इतर सर्वसामान्य नागरिकांचे कामं केले जात नाहीत, अशा पद्धतीची ही बाब नेहमी समोर आलेली दिसून येते. तर आपण उपोषण करते सुरेश सर यांच्याकडून जाणून घेऊ की नेमक्या तुम्ही उपोषणाचे काय मुद्दे आहेत आणि तुमचं म्हणणं काय आहे.
रेणापूर तहसील कार्यालयाच्या अंतर्गत जी संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना आणि परितक्ता विधवा जे अपंग जे आहेत त्यांना एक शासनाकडून आर्थिक सहाय्य दिलं जातं त्यांची जी उपजीविका आहे ती भागवण्यासाठी. मात्र रेणापूर तहसील कार्यालयाच्या अंतर्गत असा प्रकार एक उघडकीस आला जेणेकरून की मी माहिती अधिकाराखाली मागवून घेतल्या की असे बोगस लाभार्थी या ठिकाणी दिसले की ज्यांच्या नावावरती दहा दहा एकर पंधरा पंधरा एकर जमिनी आहेत त्या लोकांना देखील त्यांनी पगारी केलेल्या आहेत. तशी तक्रार माझी सतरा दहा दोन हजार तेवीस रोजी मी दिली होती. त्यावरती संबंधित एस डी एमच्या यांच्या अधिकाराखाली त्यावरती सुनावण्या झाल्या आणि सुनावणी दरम्यान त्यांनी एक अहवाल सादर केला. तो अहवाल देण्यासाठी देखील प्रशासनाने मला टाळाटाळ केली. त्यावेळेस मात्र मी अहवालाची देखील प्रत ही माहिती अधिकारातून मागवून घेतली. त्यावेळेस धक्कादायक वास्तव समोर आलं. ज्या लोकांना यांनी पगारी मंजूर केल्या, ज्या लोकांनाही शासनाचं अनुदान, शासनाच्या तिजोरीत तिजोरीतलं अनुदान हे देतात, ते मात्र जे खरे लाभार्थी सोडून बोगस लाभार्थी यांना हे सगळं दिलं जात आहे. त्याविरोधात मी रेणापूर तहसील या ठिकाणी एकवीस ऑगस्टपासून इथं बेमुदत उपोषण करत आहे. समजा जर यांनी माझ्याकडे काही साहेब पुरावे आहेत, त्या पुराव्यानिशी मी तक्रारही दिली होती, संचिका सादर केल्या होता, मात्र प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल किंवा सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडम असेल, त्यांनी देखील या सगळ्या गोष्टीची दखल घेतली नाही. अजून देखील त्या संबंधित कर्मचारी असतील किंवा त्या संगोया इंगोयाची जी समिती असेल त्या समितीवरती कुठल्याच पद्धतीची यांनी कारवाई केली नाही. त्याचबरोबर जे शासन निर्णय निघतो, कुठलीही योजना म्हणले की शासन निर्णय असतो, त्या योजनेमध्ये स्पष्ट उल्लेख आहे. जर या योजनेमध्ये समजा भ्रष्टाचार झाला असेल, काळाबाजार झाला असेल, गैरव्यवहार झाला असेल तर त्या संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल व्हावे असं नमूद असताना देखील प्रशासन मात्र यावरती टाळाटाळ करते. जोपर्यंत यांच्यावरती संबंधितावर गुन्हे दाखल होणार नाही तोपर्यंत आपले उपोषण सुरू असणार.
आणि तुम्ही जी मुद्दा टाकला की शेतकरी असतील किंवा म्हणजे बोगस असेल, त्याचे पुरावे आहेत का तुमच्याकडे?
हो, माझ्याकडे पुरावे आहेत. यांच्या मी दोन्ही तिन्ही लिस्ट मागून घेतलेल्या आहेत. जे मंजूर झालेलीची लिस्ट आहे माझ्याकडे, नामंजूर झालेलीची लिस्ट आहे. मंजूर झालेल्यामध्येही त्या हेक्टरचे शेतकरी आहेत आणि नामंजूर झालेले त्या हेक्टरचे शेतकरी आहेत. मग जे नामंजूर केले ते कशासाठी केले? जर
नाही नाही समितीला काय अधिकार असेल ना, आता जी समिती आहे त्या समितीला समजा प्रशासनाने नामंजूर केले तरी समिती शासनाने बसवलेली आहे, समजा त्यांनी कशात बस बसत असेल तर त्यांना द्यायला काय हरकत आहे?
हम्म हम्म माझ्या माहितीस्तव एक दहा लोक शासकीय असतात आणि दोन लोक म्हणजे प्रशासक असतात, शासकीय सेवेतले असतात. समिती जे अशासकीय लोक आहेत ते अशासकीय लोक फक्त शिफारस करू शकतात. ते कोणाची करू शकतात? तर जो निकषात बसतो त्याची शिफारस करू शकतात. जर व्यक्ती पन्नास वर्षाचा असेल तर त्याला ती समिती म्हणू शकत नाही की याला पगार द्या म्हणून.
हम्म नाही नाही त्याच्यासाठीच विचारलं तुम्हाला नेमकं, म्हणजे हा हा
हा, म्हणजे पगार द्या पगार द्या म्हणू शकत नाही समिती. त्याला शिफारस करू शकते की हा अर्ज योग्य आहे आणि तो मंजूर करावा.
येस हा
आणि त्याच्यावर अधिकार जो असतो तो नायब तहसीलदार असतील किंवा सचिव जे तहसीलदार असतील, जे शासकीय लोक असतील त्यांनी तो मंजूर करायचा असतो किंवा नामंजूर करायचा त्यांचा अधिकार आहे. मात्र या ठिकाणी असा प्रकार उघडकीस आलाय की नामंजूर केलेला अर्ज स्पष्ट यांनी खाडाखोड करून तिथं सदस्याने, त्या समितीच्या सदस्यांनी मंजूर केला. हे धक्कादायक प्रकार आहे. ह्याच ह्याचा नाही तर संपूर्ण या संगोया इंगोयाच्या पाठीमागील जेव्हापासून तहसीलमध्ये अशी योजना सुरू झाली तेव्हापासूनचा भ्रष्टाचार आहे. आत्ता आलाय माझ्याकडे, आता आता तात्काळ त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि जे कोणी पाठीमाग आहेत त्यांची देखील सखोल चौकशी व्हावी आणि जे खरे लाभार्थी आहेत त्याच खऱ्या लाभार्थ्याला याचं अनुदान देण्यात यावं.
नाही नाही आता तुम्ही जे म्हणतात बोगस आहे सगळं, म्हणजे हे झाले, परंतु नामंजूर झालेले आहेत जे अर्ज आहेत म्हणजे त्रुटी आहेत किंवा त्यांचा काय आधारच नाही आणि खरे लाभार्थी आहेत त्यांच्या संदर्भात म्हणजे फक्त नामंजूर यादी लावली जाते, पण त्याला त्रुटी सादर करा किंवा म्हणजे हा हे हे डॉक्युमेंट आहे त्या संदर्भात काहीच केलं जात नाही.
हम्म हम्म हम्म
हा सर्वात मोठा घोटाळा तुम्हाला वाटत नाही का?
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं काय होतंय की गाव लेवलला आपण काय विचार करतो, एक जी आर मध्ये नमूद आहे, संबंधित जर अर्ज नामंजूर झाला तो नियमात बसू अथवा न बसू त्या व्यक्तीच्या नावे पत्र काढलं पाहिजे, तहसीलने कमिटीच्या ज्या सदस्य आहेत त्यांनी काढलं पाहिजे आणि त्याची कमतरता त्याला सांगितली पाहिजे की तुझा हा डॉक्युमेंट कमी आहे किंवा हे तुझे कागदपत्र कमी आहे, ते तर तू जमा कर, नसेल तर तू नियमात बसत नाही.
हा हा
हे प्रत्येक अर्जदारनी आहे त्यांना सांगितलं पाहिजे.
सांगितलं पाहिजे. हा
मात्र इथून कुणाला अर्ज गेला नाही, इथं फक्त आलं की सांगितलं जात तुमचा अर्ज मंजूर झाला, याच्यापुढे तुम्हाला काय करता येत नाही. मग तो जो कुणी आहे लाभार्थी आहे, जो आता कसं आहे अनुदान घेणारा काही श्रीमंत घरचा येत नसतो सहसा, इथं येणारा मग तो मग ते एजंट त्याचे एजंट त्याची पिळवणूक करणार, पाच दहा हजार त्याच्याकडून घेणार आणि मग हे सगळं प्रकार सुरू जाणार.
नाही नाही बरोबर बरोबर. हा गरज होऊन जात.
वारंवार वर्ष वर्ष पाच पाच वर्ष एकाच माणसाची पिळवणूक करायची का? मग त्याला तुम्ही सांगा ना. ह्याच माझा आक्षेप आहे सगळ्यात मोठा.
तर या ठिकाणी सुरेश सर यांनी ज्या उपोषणाच्या मागण्या आहेत त्या संदर्भात त्यांनी म्हणजे स्पष्ट भूमिका घेतलेली आहे आणि जे बोगस लाभार्थी आहेत किंवा म्हणजे जी समिती आहे त्या समितीनं यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा केला, शिफारशी गैर केल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु fight for rights news चॅनलच्या वतीने मला या सर्व की की सर्वात महत्वाचं म्हणजे जी नामंजूर यादी लावली जाते ती नामंजूर यादी लावत असताना त्या व्यक्तीला त्रुटीची म्हणजे कल्पना दिली जात नाही किंवा त्रुटी सादर करण्यासाठी वेळ दिला जात नाही. डायरेक्ट त्याला सांगितलं जातं की तुमचे नामंजूर झालं म्हणून. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की लाडकी बहीण योजना Fight For Rights News चॅनलच्या वतीनं सर्वसामान्याचा प्रश्न या ठिकाणी मी मांडत आहे की लाडकी बहीण योजना, ज्या लाडक्या बहीण योजनेला शेतीची म्हणजे ही दिली होती, म्हणजे अट दिली होती की पाच एकरच्या आतील शेतकऱ्यांना म्हणजे वर जर जमीन असेल तर योजना मिळणार नाही, ती योजना म्हणजे अट शिथिल केली. तशाच पद्धतीनं या संगायो असेल, इंगायो असेल किंवा ज्या अनुदानाची योजना आहेत त्या एस सी एस टी साठी या उत्पन्नाचा मर्यादा न ठेवता किंवा शेतीची मर्यादा न ठेवता ही सर्वसामान्य जनतेला घरपोच सेवा मिळावी किंवा सक्षम यंत्रणेकडून सेवा मिळावी, कुठल्याही दलालामार्फत सेवा न न म्हणजे न मिळावी आणि थेट सेवा मिळावी. म्हणजे मला सांगायचंय काय की S C S T O B C भटके विमुक्त ज्या पद्धतीने लाडक्या बहीण योजने योजना ही सरसकट महिलांसाठी केलेली आहे त्याच पद्धतीनं कुठलाही उत्पन्नाची आट न ठेवता बघा दिव्यांग असतील, विधवा असतील किंवा निराधार असतील, पासष्ट वर्षाच्या वयाच्या व्यक्ती असतील योजनेसाठी त्यांना उत्पन्न मागितलं जातंय. बघा किती म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे. आता ते उत्पन्न करण्यासारखे जर असते तर त्यांनी मग इकडे कशाला आले असते योजना घ्यायला. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही योजना सर्वांना सरसकट करण्यात यावी. कुणासाठी? एस सी साठी, एस टी साठी, ओबीसी म्हणजे जे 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 गरजवंत आहे त्यांच्यासाठी, आणि ती गरजवंत हुडकून त्यांनाही न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी घ्यावी. निश्चितच सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सूर्यवंशी सरांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. आपल्या या संदर्भात काही प्रतिक्रिया असत्या तर कॉमेंटच्या माध्यमातून निश्चितच कळवा. आणि आपल्याला या संदर्भात या योजनेबद्दल काय वाटतं का? या ठिकाणी सामाजिक बोलणार आहेत का तुम्ही? कुणी बोलणार आहे का
म्हणजे कोणत्या संघ
या ह्या योजनेसंदर्भात? सांगा युंगो,
श्रावणबाळ
तुमची काय अडचण आहे का? आहे का? तर ठीक आहे, दलालाच्या मार्फत आल्यामुळं किंवा दलालाच्या मार्फत पिळवणूक झाल्यामुळं आपलं काम होत आहे का नाही या भीतीनं बोलण्यासाठी सुद्धा त्यांची म्हणजे इच्छा होत नाही, अशी भूमिका या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक दिसत आहे. या ठिकाणी
प्रल्हाद मुरकुटे.
प्रल्हाद मुरकुटे सर या ठिकाणी आपल्या मत व्यक्त करतील.
सर, जे संघाची जी योजना आहे ना, तर त्याची समजा अट काय आहे, त्याचा जी आर कसा आहे, समजा त्याला शेतीची अट किंवा अशा काही अटी ज्या आहेत तर ते लोकांसमोर मांडल्या जात नाही.
हम्म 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 हम्म
म्हणजे हा जी आर असा आहे ज्याच्या नियमात बसावं.
हा हा
तर समजा माझ्या वडिलाला एक बत्तीस गुंठे रान आहे आई वडिलाच्या नावावर, तर मी तीन वेळा फॉर्म भरला, फॉर्ममध्ये जात आहे सगळं होतं, त्यांचं ऐंशी शहाऐंशी वर्ष वय आहे आज, त्यांनी मंजूरच करत नाही.
हा हा हम्म हम्म हा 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 हा
आणि ज्यांचे चाळीस पस्तीस वय आहेत त्यांच्या मधल्या मार्गाने आपोआप मंजूर होतात.
हम्म हा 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 हा
आणि कुठली योजना जी आहे ती चा सरळ रस्त्याला होत नाही.
हम्म
त्यांचे जी मध्ये लिंक आहे, वशिके आहेत, त्यांना पैसे दिल्याशिवाय कुठलंच काम होत नाही.
हम्म.
आणि मधले सगळे साखळी आहे.
गाव कोणतं तुमचं?
पट्टी सायगाव, रेणापूर तालुका.
पट्टी आहे का? रेणापूर तालुका.
बोला बोला बिंदास.
बोला बोला.
तर आपला टेबल जरी पळवायचा झाला, उत्पन्न काढायचं, आता हे साधारण नागरिक आहेत, आठ आठ दिवस त्या पहिल्या टेबलला पडून राहते, पन्नासची नोट दिल्याशिवाय पुढे कागदच पळत नाही.
हा हा हम्म.
समजा एक नंबर हा हा तहसील कार्याची सध्याची स्थिती आहे, दिल्याशिवाय पुढे जातच नाही.
म्हणजे रेणापूर तहसील कार्यालयामध्ये पन्नासची नोट गेल्याशिवाय एवढा भ्रष्टाचार सुरू.
एवढा भ्रष्टाचार आहे. जर उत्पन्न काढायचं झालं तेहतीस रुपये जी आपली वरची तहसीलची फीस आहे त्या फीसच्या ऐवजी जवळजवळ सातशे आठशे रुपये एक उत्पन्नाचं काढायला गोरगरिबाला चान्स आहे.
हा हा अच्छा अच्छा हा हा.
हा, तर समजा ही जी कामं करत असता ह्या अडचणी येऊन येईल.
तर या ठिकाणी इथल्या सर्वसामान्य नागरिकांनी कशा पद्धतीने भ्रष्टाचार होतो, त्यांनी पन्नास रुपये दिल्याशिवाय बघा लाखो रुपये पगारी घेऊन या श्रमिकाच्या, इथल्या मजुराच्या, इथल्या उपेक्षित वंचिताच्या, दलिताचे लुबाडणूक करण्याचाच प्रकार रेणापूर तहसील कार्यालयामध्ये सुरू आहे. अशा पद्धतीचीच म्हणजे चर्चा किंवा नागरिक या ठिकाणी मत व्यक्त करत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तलाठी असतील किंवा म्हणजे अ, त्या त्या संबंधित अधिकारी असतील हे उत्पन्नाच्या नावाखाली अ, म्हणजे ग- ग्रामस्तरावर न न राहता, सज्जावर न राहता कुठे इकडं हायफाय ऑफिस करत आहेत किंवा इकडं हप्ते देऊन अधिकाऱ्यांना म्हणजे इकडं अ, सोयीचं अ, ऑफिस करत आहे, अशा पद्धतीने नागरिक बोलतायत. आणि सर्वसामान्य नागरिकाला किंवा ऐंशी पंच्याऐंशी किंवा पासष्ट वर्षाच्या नव- नागरिकांना उत्पन्न मागितलं जाते आणि उत्पन्न देत असताना सुद्धा आर्थिक पिळवणूक झाली केली जाते, अशा पद्धतीचीही अ, या ठिकाणी म्हणजे परिस्थिती दिसून येते. निश्चितच सूर्यवंशी सरांनी अतिशय अ, अ, सर्वसामान्याच्या हिताच्या प्रश्नासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. अ, मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, क्रांतिकारी जय भीम. याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला निश्चितच कळवा आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.